नमस्कार, मी मिसेस मानसी परेश देशमुख आपली आवडती सर्वांची Manasi's Cooking Storyमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. आता आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे. आता आला हिवाळा. हिवाळा म्हटलं की आपली अक्षरशः चंगेळी असते. तर मला काल खूप सुंदर बाजारामध्ये तुरीचे ज्या शेंगा असतात त्या मिळाल्या, तर मी त्या क्लीन वगैरे करून ठेवल्या आहेत आणि आता मी त्याचा छानपैकी मसाले भात बनवणार आहे. आता आपली ही जी चेन आहे तर ही चालू होईल, म्हणजे हिवाळ्याच्या जे आपली पर्वणी असते तर हिवाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या भाज्या कशा छान आपण खाऊ शकतो, भाज्या फळं हे सर्व छान मुबलक प्रकारात येतं. तर आपण ते कसं एक एक करू शकतो प्रकार, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आजच मी हे ऑनलाईन जे मागवलं होतं ते आलं आहे पॅकेट. आता याच्यापासून हे काय आहे तुम्हीच ओळखा. मी तुम्हाला हळूहळू याचे पण प्रकार सगळे दाखवेन की ह्याच्यापासून किती तुम्ही काय काय बनवू शकता. तर चला मग आपण जाऊया मसाले भात बघायला. तर ही अशी आपली सगळी तयारी रेडी आहे. इथे बरेच प्रकार आहेत, तुम्हाला मी आता एक एक सांगत नाही बसत. आपण जसं फोडणी घालू तसं एक एक मी तुम्हाला नावं सगळी घेऊन दाखवते. हे पहा. तर आता मी एका भांड्यामध्ये तेल घेतलं आहे. तेल जरा बऱ्यापैकी घ्यायचं आहे, कारण नाही तर कोरडा कोरडा लागेल भात. त्यावर 2 ते 3 तमालपत्र घालून घ्यायचेत. आता यामध्येच आपण लवंगा, मसाला वेलची आणि दालचिनी घालून घ्यायची आहे. हिरव्या वेलची पण 2-3 घातले तर चालतात, पण नेमकं मी सगळं दिवाळीच्या दरम्यान पावडर बनवून टाकल्यामुळे माझ्याकडे अख्खी वेलची उरली नव्हती. तर हे छान असं फुटायला लागल्यावर याच्यामध्ये कांदा परतवायला टाकायचा आहे. हा कांदा परतत असताना आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला कांदा लवकर परतला जाईल. आता पुन्हा हे एकसारखं छान करून घ्यायचं आहे. हे बघा, लगेच कांद्याचा रंग बदलतो. आता यामध्ये आलं लसणीची पेस्ट घालायची आहे आणि ही पण कांदा आणि मिठाबरोबर छान परतवून घ्यायची आहे. एक त्याचा कच्चट वास निघून जाईपर्यंत परतवायचं आहे.
यामध्ये आता मी घातले कढीपत्त्याची पानं, 4-5 हिरव्या मिरच्या स्लिट करून आणि ह्या कोथिंबिरीच्या म्हणजे कवळ्या ज्या दांड्या निघतात त्याचे बारीक चिरून घेतलेल्या आहे. याने आपल्या मसाले भाताला खूप छान स्वाद येतो. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा की मसाले भाताला ह्या कोवळ्या कोवळ्या दांड्या बारीक चिरून घालायच्या आणि छान पुन्हा एकदा सगळं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये उभा चिरलेला 1 किंवा 1.5 टोमॅटो बास होतो यात. हाही छान अगदी मस्त परतवून घ्यायचा, तो थोडासा मऊ होईपर्यंत. आता आपण याच्यात काजू घालून घ्यायचे आहेत. हे ऑप्शनल आहेत टोटली, पण भातातले काजू खूपच छान लागतात म्हणून आम्ही घालतो. त्यानंतर हे बारीक केलेले बटाट्याचे तुकडे आहेत, फार मोठे मोठे ठेवायचे नाही. आणि आता आपला स्टार इन्ग्रेडियंट म्हणजे तुरीचे दाणे. तर ही अगदी मोठी एक वाटी भरून तुरीचे दाणे घेतलेत. आता हे छान सगळं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. आपण मिरच्या घातल्या आहेत तरी पण आपण यात तिखटही घालायचं आहे, पण ते बेताने घालायचं, जसं तुम्हाला तिखट हवं आहे तसं. धणेपूड. आता पुन्हा हे एकदा छान सगळं सारखं करून घ्यायचं आहे. यामध्ये मी हे धुवून ठेवलेले तांदूळ, म्हणजे कोलमच आहेत, काय बासमती वगैरे घ्यायची गरज नाही. हे धुवून मी एक 10 मिनटं पाणी काढायला ठेवले होते. हे हलक्या हाताने परतवून घ्यायचे आणि यामध्ये गरम गरम पाणी घालायचं, म्हणजे कसं आपला भात लगेच शिजतो. तर मी एक साईडला पाणी उकळवायला ठेवलं आहे. हे आता आपण अंदाजाने पाणी घालून घ्यायचं आहे. बरं, यात मी 2 वाट्या भरून तांदूळ घातलेत. 1 वाटी दाणे आणि 2 वाट्या तांदूळ हे प्रमाण आहे.
हा आपण काळा मसाला घातला आहे आणि थोडं चवीपुरता मीठही परत घातलं आपण. आता हे पुन्हा ढवळून घ्यायचं आहे सगळं. पाणी एकदा पुन्हा चेक करायचं आणि वरून थोडं पाणी अजून मिक्स करून यावर एक झाकण ठेवून द्यायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. आत्ताच इतका छान याचा ॲरोमा येतोय, खूप मस्त लागतो हा. तुम्ही नक्की करून बघा. आपला हिवाळा स्पेशल चालू आहे प्रोग्राम, तर हे असे नवीन नवीन प्रकार तुम्ही करून बघा. आणि आपल्या Manasi's Cooking Stories तुम्ही सबस्क्राईब करताय की नाही, नक्की करा हा. थोडंसं पाणी आटलं की मग आपण झाकण घालून घ्यायचं याच्यावर. कोथिंबीर आपण जितकी यात वापरू तेवढी छान वाटते, म्हणजे त्याचा रंगही छान दिसतो, अरोमा चांगला येतो. हा आता आपला ऑलमोस्ट 60 ते 70% भात शिजलेला आहे. हे बघा, आता झाकण घालून घ्यायचं आहे. एक 5 ते 10 मिनिटांनी हे झाकण काढायचं. मस्त वाफ आलेली आहे आणि असा आपला छान मोकळा मसाले भात झालेला आहे. मी पुन्हा एकदा कोथिंबीर घालून घेतली आहे. छान दिसतंय की नाही हे बघा, भात मस्त शिजला आहे, वाफही छान आली आहे. आहा हा, गरम गरम आता छान मी हा वाढणार आहे. मी एक साईडला सलाडसाठी काकडी पण कापून ठेवली आहे. आणि आता मी भोपळ्याची, बरोबर ऐकलात, कच्च्या भोपळ्याची कोशिंबीर पण बनवली आहे आणि इथे नाचण्याचे पापड तळून घेतले आहेत. मला पर्सनली नाचण्याचे पापड एवढे खूप आवडत नाही, पण मग मी काय करते, तळून झाले की हे असे त्याच्यावर तिखट आणि चाट मसाला घालून हे जरासे मोडून घेऊन सर्व एकसारखे मिक्स करून घेते. मग ते खायला अतिशय टेस्टी लागतात. हे पहा असे.
आता आपण इथे तयारी करूया ताटाची, म्हणजे ताट वाढून घेते आहे. ही कोशिंबीर मी केली आहे आणि याची रेसिपी मी आता तुम्हाला उद्याच्या भागात दाखवेन, कारण हा खूप मोठा व्हिडिओ झाला असता, म्हणून मी शॉर्टकट म्हणून हा तुम्हाला भोपळ्याची कोशिंबीरची रेसिपी नंतर दाखवेन. आणि हा आपला मसाले भात तयार, त्याच्यावर छानशी तुपाची धार आणि माझा मसाले भाताची डिश तयार झालेली आहे. छान टेम्पटिंग दिसतीये ना. तर असा हा हिवाळा स्पेशल आपला तुरीच्या शेंगांचा मसाले भात रेडी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कळवायला विसरू नका कसा झाला होता. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही विसरताय करायला. धन्यवाद.